नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्याला रोजचे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. दोन म्हैस विक्रीसाठी मित्रांनो बघू शकता. पहिला रो दोन्ही बी छोटी म्हैस 7 तारीख 8वा महिना 2024ला महिने पूर्ण होतील आणि खालची 2 तारीख 8वा महिना 2024ला 10 महिने पूर्ण होतील. बघू शकता मित्रांनो, खाली आणखीन माहिती आहे. वळदगाव, पोस्ट शिरसगाव, पोस्ट शिरसगाव बघू शकता, तालुका येवला बघू शकता मित्रांनो. खाली नंबर त्याच्यावर आपण अधिक माहिती घेऊ शकता आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि आपले जर काही विक्रीला असेल तर चॅनलवर नंबर दिला आहे, त्याच्यावर आपल्याला मेसेज करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. एकदम क्वालिटीच्या म्हशी आहे मित्रांनो, बघू शकता. पहिला रो आहे, बघू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघू शकता एकदम क्वालिटीचे म्हैशी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अधिक माहितीसाठी 2 ते 3 दिवस कॉल बी करू शकता मित्रांनो. फक्त आणि फक्त शिरसगाव कोणी असल्यास कमेंट करा मित्रांनो आपल्याला.